सो आज तुम्हाला माहिती आहे की मूल होणं हे it's a joint venture असं मी सगळ्यांना नेहमी म्हणते. म्हणजे नुसतंच नाहीतर समाजामध्ये स्त्रीचाच मोस्टली सगळेजण दोष देतात, तर तसं नाही आहे. त्यामुळे स्त्री आणि पुरुष ह्या दोघांचेही टेस्ट सायमल्टेनियसली म्हणजे बरोबर करणं जरुरीचं आहे. तर फर्स्ट इम्पॉर्टंट आपण पुरुषाबद्दल बोलूया, कारण शुक्रजंतूची संख्या आणि त्यांची मोटिलिटी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सीमेन अनालिसिस ही एक टेस्ट आहे. त्यासाठी 3 दिवस पुरुषाने म्हणजे संबंध ठेवू नयेत किंवा मास्टुबेशन अव्हॉइड करणं जरुरीचं असतं आणि मोस्टली सॅम्पल आपल्याला त्याच लॅबमध्ये द्यायला लागतं. आता स्त्रीमध्ये आपण टेस्ट थोडक्यात ह्याच्यात एक हार्मोनल टेस्ट म्हणून डिवाइड करू शकतो. नंतर ओव्ह्युलेशन होतं की नाही ते बघण्यासाठी टेस्ट करू शकतो आणि ती जे ट्यूब्स आहेत, गर्भनळा आहेत, ज्याच्या थ्रू ओव्ह्युलेशन झालेलं एग आणि स्पर्म्स एकत्र ज्यांचं ॲक्च्युअल मीटिंग होते, तो मार्ग ओपन आहे की नाही, ह्या अशा टेस्ट आपल्याला करायला लागतात. तर ट्यूब टेस्ट ही आम्ही करतो युजली पाळीच्या 7व्या ते 9व्या दिवसापासून करतो. जेव्हा पाळी सुरू होते तो पहिला दिवस असं काउंट करायचं असतं आणि त्यामध्ये आम्ही पिशवीच्या तोंडामधून एक डाय इंजेक्ट करतो आणि तो डाय युट्रसमधून वरती जातो आणि गर्भनळीतून पोटामध्ये जातो आणि हा जो डायची ही जी मुवमेंट आहे ती आम्ही एक 2-3 एक्सरेजवर ट्रॅक करतो. याला म्हणतात हिस्टरोसाल्पिंगोग्राफी किंवा HSG. त्याच्या उलट इन्स्टेड ऑफ एक्सरे आम्ही सलाईनही इंजेक्ट करतो आणि सोनोग्राफीवर बघतो की वॉटर जेट 2 ट्यूब्समधून येतं आहे का, त्याला म्हणतात सलाईन सोनोग्राफी.